मतदारांच्यावर येणाऱ्या कार्यकर्त्यांच्यावर इलेक्शन राहिलेली नाही. कोणाला जायचं त्यांना खुशाल जाऊन दे. मला सांगता ते बोल नका, जातील. अरे त्याला जायचंय तो काय याच्यातलं मी तुमच्या गावातल्या ह्याला नाव घेणार नाही. 10 मिनटं आधी आला, कोणाबरोबर बसला होता ते तुम्हाला माहिती आहे, कुठं बसला होता ते मलाही माहिती आहे. तिथनं माझ्या घरी आला आणि मला म्हणला मी काय जाणार नाही, 10 मिनटात तिकडे गेलं. हे अशी माणसं कशासाठी तुझं आम्ही घ्यायचं? मला माहिती आहे डॉक्टर सगळं, तुम्ही वेडं समजू नका. मी तुम्हाला भेटत नसलो ना आणि तुमच्या गावाकडे माझं दुर्लक्ष झालं कारण संजयबाजी स्वतः बघत होते म्हणून मी भानगडीत पडलो, नाहीतर मी तुम्हाला काय हे ते लाड करू शकतील, मी काही असले लाड करत नाही. त्यामुळे मी काय माझ्या कोणाविषयी बोलणार नाही. दीपकरावही आज बोलले म्हणजे मला नवलच वाटलं. खरं अभंग म्हणणार हे, कीर्तन सांगणार हे, आणि हे होळीचा शिमगा करणारे ते आता अभंग झाले आणि हे बाहेर पडले. आत्ताच्या आमदाराचं आम्हाला माहीतच नाही कोण आहे, तर कशाला काय बोलू, काय करायचं आहे काय आपल्याला. त्याचे वडील आमच्या घराच्या खूप जवळ होते, राजकारणात होते त्यांचे वडील. महाराज साहेबांच्या बरोबर जनता पार्टीत गेले होते. अशी एक घर नवीन पिढीला कुठं बायका आहे तिथं जाऊन कोण म्हणतं तरुण पिढीला, तरुण पिढी, तरुण पिढी म्हणजे काय? संजू बाबा तुमच्याकडून निवडून गेले होते ते काय 91 वर्षाचे होते, आम्ही तरुण होतोच की, आमच्यावरही विश्वास टाकलाच गेला होता. पण ह्या पिढीला डोम बलकवडी नसताना काय झालंय माहीतच नाही हो. 36 गावात 100 वर्षापूर्वी कालवा आला. 100 वर्षापूर्वी भाटघरचा निरा उजवा कालवा इथे येऊन गेलेला आहे. किती पिढ्या गेल्या फलटणच्या, त्यांनी कालवा नसताना तर फलटण बघितलं नाही. मी नगराध्यक्ष होतो, मला माझ्या घराच्या शेजारी पाणी द्यायला माझ्यावर हंडा मोर्चा घ्यायला लागला. आज फलटणमध्ये पाणी आहे, तुमच्याकडं पाणी आहे, सगळं पाणी आहे. कोण काय पैसे खात आहे कोण काय खात नाही, जाऊ द्या मरू द्या, त्यांना खायचं आहे ते खायचं, त्याला जुलाब लागतील एवढं मी तुम्हाला सांगतो. याच्यावर काय ते सुट्ट्या होणार नाही. तुम्ही याच्यापुढे डॉक्टर अजिबात बोलू नका. तुम्ही फक्त एकच काम करा, समोर बसलेली लोकं आमच्यापासून हलून न देण्याचं काम याच्या पुढच्या एक वर्षात करा. बाकीचं जाऊन द्या, एक कुत्री गेली ना पिसाळलेली, बरं झालं, नावात घेऊ नका. तुम्ही जे नाव कोणीतरी घेतलं त्याला तर लाज वाटायला पाहिजे होती. अख्ख्या महाराष्ट्रातली कामं त्याला मिळत गेली. आणि हे संजू बाबा बोलले की ती बिलं निघतील म्हणून बिलं नाही निघणार. अरे बाबा, बिलं निघायला नाही निघायला आम्ही काय बाकीचे कोण गेलेत का? बाकीचे कॉन्ट्रॅक्टर आहेतच ना. पण जायचं होतं तर सांगून जायचं होतं, कशाला गेला बेकडासारखं. त्यामुळे प्रत्येकाचे दिवस येतात, हे प्रशासकीय दहशतीचे दिवस आहेत.
मलाही माहिती आहे पोलिसांच्याकडे काय होतं, पोलीस काय करतात काय नाही हे तुम्हाला माहिती, कोण कसा अडवला जातो तो माहिती. इथं खून होऊन गेले या रस्त्याला, त्यात खरं कोण होतं मी तुम्हाला सांगेन एकदा. मी बोलणारच आहे, आज बोलणार नाही, कारण तुमच्या संतांची आज पुण्यतिथी आहे, त्यामुळे मला काही बोलायचं नाही. परंतु तुम्हाला मी एक सांगू, बाळासाहेब, तुम्ही ज्या देवळात तुमचा समाज बसतो ती जागा माझ्या आजोबांनी तुम्हाला दिली. बघ, माझी खोड काढल्यावर काय होतं तुलाही कळेल. जरा सांग, आज बोलणार नाही मी, जास्त बोलणार नाही, मला सगळंच बोलायचं, आज बोलणार नाही. जेव्हा मला योग्य वेळेस, कारण राज्य पातळीवर मी काही लोकांशी बोलतो, त्यांनी मला सांगितलं तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, त्यांना बोलायचे ते बोला, तुम्हाला तुम्ही केलेल्या कामाला कधी ना कधीतरी आमच्याकडनं प्रतिसाद मिळेल. एवढंच या ठिकाणी ज्याला समजायचं आहे त्याला समजेल, ज्याला नाहीच समजायचं आणि ज्याला फक्त हे कोण बाबा संजीवराजे म्हणले का कोण म्हणलं, अरे ह्यांना वायवन सिक्युरिटी, काय वायवन का काय रे बाबा, हा या मला मिळायला पाहिजे, मला धमक्या येत आहेत, तर मी आपला फिरतोय गाडीत, काय तुम्ही चाललंय मला काय कळत नाही. तुम्हाला महिला सांगू, पहिली सिक्युरिटी असतात व्यवस्थेला कोणी दिली असेल माहिती आहे? RR Patil, माहिती आहे का तुम्हाला? तेव्हा ते तर विरोधातच होते, कुठल्या पक्षात होते त्यांचं त्यांनाच माहिती, त्यांनी दिली. आणि ती आता वाढत वाढत 2 झाले, 3 झालेत. अख्खं फलटण तालुक्याचं पोलीस दलच त्यांच्या मागे फिरून द्या आणि त्यांना लोक आज ना उद्या काय करतील ते त्यांना कळेल. आज नाही कळायचं, आज ते विलक्षण मस्तीत आहेत. आणि नाव घेऊन सांगतो, जयकुमार गोरेचं माझे काही वैयक्तिक भांडणं नाहीत. माळी समाजाला मी समोर देवळे इथं सर माझी आणि त्यांची वैयक्तिक भांडणं नाहीत. जयकुमार गोरेंचं काय त्यांच्या मनात आहे की मीच करतो सगळं, देव त्यांना सोबत देव, देव त्यांना शुभेच्छा माझ्या त्यांना आहेत की मंत्री व्हा, संत्री व्हा, फक्त गरिबासाठी करा, सत्तेचा वापर चांगला करा. एवढं चांगलं तर मला माझं वय वाढलेलं आहे, माझा तेवढा तर अधिकार आहे का नाही? कोणालाही मीच बोलू शकतो. राज्यात मला कोणच उलटं चालत. काय होतं की काय देवाचे फासेच असे पडले की त्यांच्या मनात माझ्याबद्दल जी अडी निर्माण झाली आहे त्यांना सांगायचा प्रयत्न केला, तेही योग्य वेळेस मी सांगेन. आज नाही काही बोलणार नाही, मला बोलायचंच नव्हतं खरं, पण हे नको ते बोलून गेले, त्यामुळे माझं तोंड सुरू झालं. माझं तोंड मी जरा सेन्सॉरशिप लावलेली आहे, मग ती कधी उठवीन मला सांगता येत नाही. योग्य वेळेस सेन्सॉरशिप उठेल सगळं बोललं जाईल. आज फक्त ही सुरुवात आहे. मला भीती वाटते पुढच्या राजकारणाची आणि भविष्याची, माझ्यासाठी नाही वाटत. मला तुम्ही भरभरून दिलं, माझ्या कुटुंबाला दिलं, संजीवराजांना दिलं, पिंटूबाबांना दिलं. तुमचा विश्वास आमच्यावरचा उडत असला तर मला या वयात तुमचा कार्यकर्त्यांना मी हिंग लावून विचारत नाही. बाळासाहेब ठाकरेंचं तुम्हाला एक उदाहरण सांगतो. बाळासाहेब ठाकरे त्यांचे आमदार ओळखायचे नाहीत, हे फक्त संघटनेचे लोक ओळखतात. हे त्यांचे शिवसैनिक जे होते ना संघटनेचे, त्यांना ओळखायचे. मी तर संघटनेचे, तर आमची संघटनाच कुचकामी झाली, त्याला कोण काय करू शकणार आहे. मी फक्त तुम्हाला बघतो, तुमचं घरदार बघतो, तुमच्या मुलांचं शिक्षण बघतो, तुमच्या मुलांची नोकरी बघतो, तुमच्या मुलांचा व्यवसाय बघतो आणि तुमची सुखशांती ही माझ्या डोक्यात कायम 30 वर्ष केलेली आहे. आणि तुम्हाला जर माझं वैयक्तिक काम पटत नसेल, माझे विचार जर पटत नसेल, जाता जाता मी आज न बोलायचं ठरलं होतं. तुम्हाला खरं सांगू का, मला कार्यक्रमाला याचा मूड नव्हता, कारण आज मॅच बघायची होती. त्यामुळे मी काय रमी बघत नव्हतो, मी मॅचच बघत होतो. आता त्यांच्यावर जे आरोप होतात ते माझे वैयक्तिक मित्र आहेत, त्यामुळे त्यांना काय मला बोलायचं नाही. पण मी आपलं पत्रकारांना काहीतरी चौकट एकच होणार आहे उद्या. मी तुम्हाला आत्ता सांगू का उद्या काय बोलणार आहे, लिहिणार आहेत संजू बाबा काय लिहिणार आहेत माहिती आहे का? संजीव राजे यांची भाजपवर टीका लिहिणार की नाही? घ्या या वडिलांची शपथ. घेताय का कोण? आत्ताही बोलले असतील बाबा, ठाक ठाक ठाक. अरे हे असले ते मूळ विषय राहतो बाजूला. काय बोलले संजू बाबा चुकीचं? कृष्णा महामंडळाचं एकही नेतृत्वाने कधी सिरियसच घेतलं नव्हतं. ते कृष्णा लवादामुळे आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्याचंच पाणी जास्त गेलं असतं. काय नवीन पिढीला सांगत बसायचं? नीरा देवघर त्यांना माहिती आहे. अहो, ज्यांना जे नीरा देवघरचं बोलतात त्यांनाच नीरा देवघर माहीत नाही, तुमचं काय घेऊन बसलं? आम्ही आमची जनता आहे याच पद्धतीने आम्ही तुमच्याकडे बघणार आहे. आमच्या परीने होईल तेवढं आम्ही काम 30 वर्ष केलं. आज तुम्ही ज्यांच्या हातात सत्ता द्यायचे काही लोक प्रयत्न जे करतायत ते हे 30 वर्षाचं सगळं फलटणचं एकाकी विकास हा ते 1 ते 2 वर्षात, 5 वर्षात संपवण्याच्या नादाने हे लोक लागलेले आहेत. तुम्हाला माझं हे लक्ष तरुण पिढीला मला सांगायचं आहे, माझ्याबद्दल बोलणं सोपं आहे सर. कृत्रिम बुद्धिमत्तेवर कोण बोलते हो? कृत्रिम बुद्धिमत्ता काय आहे तुम्हाला कळतं का तरुण पिढीला? किती जण संजीवबाबांनी इंजिनिअरिंग कॉलेज काढलं. मला आनंद वाटला की तिथे 5, 50, 100 मुलं जे त्यांचं भविष्य आहे त्याचं शिक्षण घेतं, आईबापांनाच माहीत नाही कृत्रिम बुद्धिमत्ता काय, तर पोराला काय सांगायचं. हे असलं सगळं विचित्र समाज झालेला आहे. त्यामुळे याच्या पुढचं राजकारण हे तुमच्यासाठी होईल, कार्यकर्त्यांच्यासाठी कधीच नव्हतं. कार्यकर्त्यांना सांभाळण्यात आमचा जो जीव गेला आहे ती चूक आम्ही करणार नाही. आणि गेलेल्या माणसांना माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही आम्हाला सोडून घेऊन आमचे मान अपमान नाही झालेले.
आमच्या शब्दाला मान देऊन तुम्हाला जनतेने जे मतं दिलेली आहेत त्यांचे अपमान तुम्ही गेलेत आणि त्यांच्या अपमानाचा सूड हा आम्ही घेणार नाही, तुम्हाला घ्यायला लागणार. तुम्ही मतं टाकली म्हणून ते आज नगरसेवक झालेत. काय तुम्ही म्हणता सदस्य, आणि तो तो म्हणतोय हसन तसन तसन तसन. एक कोण गोल्डन गोल्ड सोन्याचा सम्राट इथे, त्याला म्हणा तुझ्यावर तर माझं बारकाईने लक्ष आहे. सरळ सांगेल, तुझं राहत असलं तर ऐकच बघच तुला सोन्याचा हिसका कसा दाखवतो. त्याला थांबा तुम्ही. तुम्ही दुसऱ्याच्या विश्वासघात जर केला असेल तर सर्वसामान्य माणसाच्या मताचा विश्वासघात केलेला आहे. स्वतःच्या पैशाची घमेंड असलेली ही माणसं स्वतःचे पैसे कसे कमवले जातात हे माझ्यासारख्या माणसाला चांगलं माहिती आहे. आणि म्हणूनच तुम्हाला जर माझे विचार पटत नसतील तर सर्वसामान्य माणसांना माझी हात जोडून एकच विनंती आहे की 30 वर्ष मी तुमचे संसार बघितले, माझी 30 वर्ष मला परत देऊन टाका. कशाला माझा विचार पडत नाही तुम्हाला जात करायची आहे, पात काढायची आहे, अजून कोणाला आरक्षण करायचे आहे? मी नाही बघितलं आरक्षण.